शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला आहे आपला मित्र उदय लाड एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात प्रचंड वाढणार अमेरिकेची सोयाबीन निर्यात. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात प्रचंड वाढणार अमेरिकेची सोयाबीन निर्यात. पण महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की अचानक जून महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता जून महिन्यात अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही प्रचंड वाढणार, आणि जर जून महिन्यात अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही प्रचंड वाढली तर याचा या ठिकाणी सोयाबीनच्या दरावरती आंतरराष्ट्रीय बाजारात काय परिणाम होऊ शकतो, आणि जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे बाजारभाव हे जर जून महिन्यात सुधारले तर मग याचा देशातील सोयाबीनच्या दरावरती जून महिन्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर आता मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही प्रचंड वाढणार. मग जून महिन्यात अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही का वाढणार आणि किती प्रमाणात वाढणार आणि वाढलेली जी सोयाबीन निर्यात आहे याचा परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारावरती व त्यानंतर देशातील सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो, चला या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या 2 ते 2.5 महिन्यापासून आपल्याला अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर दिसत होता, परंतु सध्याच्या कंडिशनला 90 दिवसांसाठी हा जो टॅरिफ वॉर किंवा व्यापार युद्ध आहे ते शमलं आहे आणि याच्यामुळे कुठेतरी अमेरिकेतून चीनला सोयाबीन निर्यात करण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. याच्यामुळं आपल्याला 1 जून नंतर अमेरिकेतून चीनला होणारी सोयाबीनची निर्यात ही प्रचंड वाढताना दिसू शकते. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये थोडासा गॅप निर्माण होऊन आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती सोयाबीनचे बाजारभाव हे सुधारताना दिसतील.
ही जी सुधारणा आहे ती आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाला नक्की $11 प्रतिबुशेल्सला क्रॉस करताना दिसणार आहे आणि याचा देशातील सोयाबीनच्या दरावरती सुद्धा सकारात्मक परिणाम या ठिकाणी होणार आहे. याच्यामुळे आपल्याला जून महिन्यात अमेरिकेची सोयाबीन निर्यात वाढण्याचा परिणाम देशातील सोयाबीनचे बाजारभाव वधारताना दिसू शकतो. याच्यामुळे देशातील सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ती जून महिन्यात आपल्याला खात्रीने 4,500 पार जाताना दिसू शकते. अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर 4,500च्या आसपास सोयाबीनचा बाजारभाव आला की तिथं आपण सोयाबीनची विक्री करायला पाहिजे, ज्याच्यामुळे होईल आपला 100% फायदा. जेव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्या सर्वांना 100% मिळू शकतो. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.